मुंबईत आगमन झालेलं आहे. team India champion of चॅम्पियन्सचे खेळाडू आता मुंबईत आलेले आहेत आणि त्यांचं आता जोरदार स्वागत देखील होणार आहे. दुबईतल्या मैदानावर न्यूझीलंडला शेवटच्या सामन्यात हरवून टीम इंडियाची टीम आता mumbai विमानतळावर आलेली आहे. रोहित शर्मा येईल, श्रेयस अय्यर, हार्दिक पांड्या mumbai त दाखल झालेले आहेत. आता सगळ्यांचीच इच्छा आहे की या खेळाडूंचं जोरदार स्वागत झालं पाहिजे. टीम इंडियाच्या चॅम्पियनचं मुंबईत आगमन झालेलं आहे. रोहितच्या नेतृत्वाखाली team India champions आहे. तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी टीम इंडियाने जिंकलेली आहे आणि आता खेळाडूंचं मुंबईत आगमन झालेलं आहे. आपण ते दृश्य बघतो, ही विमानतळावरची दृश्य आहे. आता कॅप्टन रोहित शर्मा आणि इतर खेळाडू विमानतळाच्या बाहेर येतील आणि आता सगळ्यांचीच इच्छा आहे की विशिष्ट दिवशी आता या सगळ्या टीम इंडियाच्या चॅम्पियनचं, सर्व खेळाडूंचं जंगी स्वागत झालं पाहिजे. श्रेयस अय्यर, हार्दिक पांड्यांचं देखील मुंबईत दाखल झालेले आहेत. देशभरात काल cricket चाहत्यांनी जल्लोष केला होता, सुपर संडे ठरला होता आणि आज आपण बघतोय सगळे विजय खेळाडू विमानतळावर दाखल झाले. श्रेयस अय्यर, हार्दिक पांड्या देखील मुंबईत दाखल झालेले आहेत. काल देशभरात cricket चाहत्यांनी मॅच जिंकल्यानंतर, फायनल जिंकल्यानंतर जल्लोष केला होता. रोहितच्या नेतृत्वाखाली team India champions ठरली होती आणि mumbai विमानतळावर आता रोहित शर्माचं देखील आगमन झालेलं आहे. विजयी टीम मुंबईत दाखल होते. श्रेयस अय्यर, हार्दिक पांड्या, रोहित शर्मा आपण बघतोय. चाहत्यांची देखील mumbai विमानतळावर गर्दी झालेली आहे, माध्यमांची देखील गर्दी झालेली आहे. टीम इंडियानं तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे. तब्बल 12 वर्षानंतर टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे आणि आता टीम इंडियाच्या चॅम्पियनचं मुंबईत आगमन झालेलं आहे. त्याची दृश्य आपण बघतो, विमानतळावरची दृश्य आहेत. रोहितची 76 धावांची खेळी कोणच विसरू शकणार नाही. विमानतळावरचे आपण दृश्य बघतोय. आज देशभरात सगळीकडे रोहितचं कौतुक होतोय. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सचिन, champions मुंबईत दाखल झालेले आहेत, काय अधिक माहिती?
आपण बघतोय की रोहित शर्मा अगदी काही वेळापूर्वीच mumbai विमानतळावर दाखल झाला आणि जसा रोहित शर्मा हा विमानतळाच्या बाहेर पडला तसा चाहत्यांनी एकच जल्लोष इकडे केला. रोहित शर्मा हा एकटाच खरं मुंबईला दाखल झाला आणि गेल्या कित्येक तासापासून चाहते हे रोहित शर्माची झलक पाहण्यासाठी इथे थांबून होते आणि अखेर जेव्हा रोहित शर्मा बाहेर पडला तेव्हा चाहत्यांनी एकच जल्लोष केलेला आपल्याला दिसून येते. champions ट्रॉफीतील सगळे साखळी सामने असतील, सेमीफायनल असेल, असे सगळे सामने जिंकत भारताने champions ट्रॉफीवरती आपलं नाव कोरलेलं होतं. रोहित शर्मा ज्याच्या फिटनेसवरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते, त्यांनी देखील अतिशय चमकदार कामगिरी केली. फायनल मॅचमध्ये त्याने 83 बॉलमध्ये 76 धावा सगळ्यात जास्त स्कोअर करत मॅन ऑफ the match पटकवत हा सामना जिंकला आणि champions ट्रॉफी भारताचं नाव त्याने कोरलं. त्यामुळे आपण बघतोय की जे रोहित शर्माचे चाहते होते ते आनंदात होते. अगदी कित्येक तासापासून चाहते हे एअरपोर्टवरती त्यांच्या प्रतीक्षेत होते आणि अखेर जसा रोहित शर्मा हा विमानतळाच्या बाहेर पडला तसं चाहत्यांनी एकच जल्लोष केलेला आपल्याला दिसून येतो. रोहित शर्मा हा त्याच्या कुटुंबासोबत दुबईला गेलेला होता आणि सोबत देखील ते एकत्रच आले. रोहित शर्मा त्याच्या मुलीला घेऊन होता आणि स्वतः रोहित शर्मा हा ड्राईव्ह करत mumbai विमानतळावरून आता त्याच्या घराच्या दिशेने रवाना झालेला आहे. मात्र आपण बघतोय कशा प्रकारे चाहत्यांनी जल्लोष इकडे केलेला आहे. हजारोच्या संख्येने चाहते हे रोहित शर्माला रोहित शर्माच्या स्वागतासाठी
अगदी सचिन, आज जसा जल्लोष झाला तसा देशभरात काल रोहित रोहित या नावाने cricket चाहते रस्त्यावर उतरले होते. अगदी देशभरात, अगदी पुणे, mumbai, नागपूर पासून देशभरात ठिकठिकाणी रोहितच्या नावाचा जल्लोष होत होता आणि आज आपण mumbai विमानतळावरची दृश्य बघतोय. सचिन, रोहित बरोबर आणखी कोणी खेळाडू होते?
सध्या तरी केवळ रोहित हा IPLच्या त्याचं IPL मुळे पुढे आल्याची माहिती मिळते आणि जे उर्वरित मुंबईचे खेळाडू आहेत, श्रेयस असेल, हार्दिक पांड्या असेल किंवा मग विराट कोहली असेल, हे रात्रीच्या सुमारास मुंबईला दाखल होण्याची माहिती आहे. मात्र रोहित शर्मा हा आताच mumbai विमानतळावरती दाखल झालेला आहे.
नक्की सचिन.
आपल्या घराकडे तो रवाना देखील झालेला आहे. गिरीश.
सचिन, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आपण बघतोय रोहित शर्माचं mumbai विमानतळावर आगमन झालं तेव्हा सगळ्यांनीच रोहित रोहित नावाने पुन्हा एकदा जल्लोष केलेला आहे. काल न्यूझीलंड विरोधात टीम इंडियाने मॅच जिंकली, त्याचा आनंद पुरेपूर सगळ्यांच्या मनात आहे. भारतीय संघानं champions ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं आणि त्यानंतर पाकिस्तानच्या नागरिकांनी देखील आनंद साजरा केला. एका फॅननं तर चक्क रोहित शर्मा आणि विराट कोहलीसह टीम इंडियाचं कौतुक करत पैसे देखील उडवलेत.
हो गया सच। मैं कहता था कि फाइनल भी हिंदुस्तान जीतेगा, सेमीफाइनल भी हिंदुस्तान जीतेगा और मेरा दिल कर रहा है कि आज मैं कुछ कर जाऊं। ये लो, ये रोहित शर्मा के नाम, ये विराट कोहली के नाम, ये हिंदुस्तान की जीत के नाम, ये पूरे हिंदुस्तान के नाम। तो ऐसा मैं ना कहता था आपको, हो गया सच। मैं कहता था कि फाइनल भी हिंदुस्तान जीतेगा, सेमीफाइनल भी हिंदुस्तान जीतेगा और मेरा दिल कर रहा है कि आज मैं कुछ कर जाऊं। ये लो, ये रोहित शर्मा के नाम, ये विराट कोहली।
तालियां बजा दे जरा। Well done. 1 2 3 start.
India India king Kohli.
वहां पे सेबे वाले बम चल रहे हैं, सेबे वाला बम चल रहे हैं, चल रहे।
मारा कम रगड़ा ज्यादा।
ओए रगड़ा।
ओ भाई न्यूजीलैंड को धोया ज्यादा है।
भाई वहाँ फुलझड़ियाँ चल रही हैं, पूंडियाँ चल रही है, एंजॉय भाई।
यहाँ पे क्या हो रहा है यहाँ?
पाकिस्तानी हार्दिक पांड्या को छपड़ी कहता है, हमारी पूरी की पूरी टीम छपड़ी बन गई है यार।
आज की इस परफॉर्मेंस पर क्या क्या हो गया? इंडिया जीत गया।
तारीफ कर रहे हैं इंडिया की भाई।
चौधरी साहब, मैं ना कहता था आपको, हो गया सच।
हो गया।
मैं कहता था कि फाइनल भी हिंदुस्तान जीतेगा, सेमीफाइनल भी हिंदुस्तान जीतेगा और फाइनल में हिंदुस्तान ने 2025 का न्यू चैंपियन बन के अपने आप को शो कर दिया, बता दिया पूरी दुनिया को कि मैं कितना ताकतवर हूँ, कितना मजबूत हूँ और बगैर मैच हारे हुए। और चौधरी साहब, मेरे अंदर तो खुशी, यकीन करो, मेरे अंदर खत्म नहीं हो रही खुशी और मेरा दिल कर रहा है कि आज मैं कुछ कर जाऊं। ये लो, ये रोहित शर्मा के नाम, ये विराट कोहली के नाम, ये हिंदुस्तान की जीत के नाम, ये पूरे हिंदुस्तान के नाम।
पाकिस्तानमध्ये देखील रोहित आणि विराटची कशी क्रेज आहे आपण पाहिली. भारतीय संघाच्या दणदणीत विजयानंतर आता सर्वत्र भारतीय संघाचं कौतुक होतंय. पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तरनं देखील भारतीय cricket संघाचं कौतुक केलंय. भारतीय cricket संघ जगात सर्वोत्तम संघ असल्याचं म्हणत भारतीय cricket संघाची ताकद एका मिनिटात सांगितली.
The Champions Trophy और ये बात ठीक है कहना कि one of the best side in the Champions Trophy वो जीत गए हैं और इसमें कोई दो अचंभे की बात नहीं होनी चाहिए और ये बात कहना बिल्कुल जायज़ होगी कि पिछले 10 साल से I think the best team emerge हुई है जो I think ICC Champions Trophy में या ICC tournaments में I think वो इंडिया है और यही डिज़र्व करते थे, इंडिया डिज़र्व करता था और ठीक जीते हैं। I think all congratulations to India, well done.
Cricket आता वळूया पुन्हा आपण राज्यातल्या बातम्यांकडे. तुम्ही मटण खात असाल अथवा नसाल, पण तुम्ही हलाल आणि झटका हे शब्द मात्र ऐकलेच असतील, वाचले असतील. आता याच हलाल आणि झटका मटणवरून वाद पेटलाय. मात्र या दोन्ही पद्धती नेमक्या काय आहेत त्यावरचा साम टीव्हीचा हा स्पेशल रिपोर्ट.
हलाल विरुद्ध झटका, वाद पेटला. मटणाचा प्रकार वादाचं कारण. हिंदू दुकानातून मटण खरेदी करा, राणेंचं आवाहन. हलाल आणि झटका प्रकारच्या मटणाच्या वादानं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. तर हिंदूंनी मल्हार सर्टिफिकेशन असलेल्या दुकानातून मटण खरेदी करण्याचं आवाहन मत्स्य उत्पादन मंत्री नितेश राणे यांनी केलंय.
आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे 100% हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल.
केले आणि त्याच्यामध्ये मल्हार.com नावाचा त्यांनी उल्लेख केला आहे. महाराष्ट्रभरात आता 100% हिंदूंची मटण दुकान आम्ही स्थापन करतोय आणि कुठेही भेसळयुक्त मटण मिळणार नाही. आता हिंदूंच्या दुकानात जाऊन मटण घ्या असं त्यांना आवाहन केलं.
हा बालिशपणा आहे, हा निव्वळ बालिशपणा आहे. त्याच्यावरती न बोललेलं बरं, पण नाही त्या गोष्टींमध्ये वाद घालण्यात काय अर्थ नाही.
पुन्हा चर्चेत आलेला हलाल आणि झटका हे प्राण्यांच्या मांसावरून नाही तर त्याच्या कापण्याच्या पद्धतीवरून ठरवलं जातं. मात्र हे हलाल मटण म्हणजे नेमकं काय पाहूयात. इस्लाममध्ये फक्त हलाल मांसाला परवानगी आहे. हलाल पद्धतीत जनावराच्या मानेची नस कापली जाते. प्राण्याचं संपूर्ण रक्त बाहेर पडण्याची वाट पाहिली जाते. प्राणी पूर्णपणे मेल्यानंतर त्याच्या शरीराचे हिस्से केले जातात. प्राणी कापण्याआधी पोट भरून जेवण दिलं जातं. दुसरीकडे हिंदू धर्मात हलाल पद्धतीवर आक्षेप घेत झटका पद्धतीचं मांस खाण्याचा सल्ला दिला जातो. मात्र झटका मटण म्हणजे नेमकं काय तेही पाहूयात. धारदार शस्त्रानं प्राण्याची मान एका झटक्यात धडापासून वेगळी केली जाते. झटक्यातील प्राण्याला मारण्यापूर्वी बेशुद्ध केलं जातं. प्राण्याला कापण्याआधी उपाशी ठेवलं जातं. हलाल आणि झटका या प्राण्यांना कापण्याच्या दोन पद्धती असल्या तरी त्याचा धार्मिक ध्रुवीकरणासाठी वापर सुरू करण्यात आलाय. त्यामुळे या धार्मिक ध्रुवीकरणाच्या आगीचे दोन्ही धर्मातील सर्वसामान्यांना चटके बसण्याची शक्यता जास्त आहे. Bureau report, Saam TV news.
Nitesh राणेंच्या या आव्हानानंतर आता वळूया आपण विधिमंडळातल्या घडामोडींकडे. तू राहतो का मी राहतो अशा शब्दात एकमेकांना संपवण्याची भाषा करणारे आज जेव्हा विधिमंडळात एकत्र आले तेव्हा हास्य विनोद करताना दिसले. तर गेले अनेक वर्ष एकमेकांसोबत काम करणारे दोन नेते याच वेळी समोरासमोर आले तेव्हा मात्र त्यांनी नजरानजर पण टाळली. याच ना भेट आणि ना नजरानजरीच्या का झाल्या चर्चा गावभर, पाहूया एक रिपोर्ट.
ना भेट ना नजरा नजर, चर्चा मात्र गावभर. ठाकरेंकडून शिंदे दुर्लक्षितच, फडणवीसांचा मात्र ठाकरेंना नमस्कार. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. अर्थसंकल्प मांडल्यावर विधिमंडळाचं कामकाज तहकूब झालं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार सभागृहातून निघाले. त्याचवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे सभागृहातून निघाले. या सर्व नेत्यांची भेट विधिमंडळ गॅलरीत झाली. या भेटीत नमस्कार चमत्कारही झाले. एकमेकांवर मिश्किल टोलेबाजी झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना नमस्कार केला, मात्र एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंनी पूर्णपणे दुर्लक्षित केलं.
दरम्यान उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना मर्सिडीजचे भाव वाढवले नाहीत असा खोचक सवाल विचारला.
सर, आता तुमची मुख्यमंत्र्यांबरोबर लॉबीमध्ये भेट झाली,
काही लॉबिंग झालं नाही,
कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
काही लॉबिंग झालं नाही.
कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
विशेष म्हणजे फडणवीसांच्या मागे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. मात्र ठाकरे आणि शिंदेंनी एकमेकांशी नजरानजरही केली नाही.
मला नाही वाटत उद्धव साहेबांनी त्यांना बघितलं असेल आणि बघितलं उद्धव साहेबांना काय बघायला त्याला काय प्रॉब्लेम आहे, पण त्यांच्यात ती धमक पाहिजे ना की उद्धव साहेबांच्या डोळ्यात डोळा घालून बघण्याची.
बंडानंतर शिंदे आणि ठाकरे पहिल्यांदाच समोरासमोर आले. यावर उद्धव ठाकरेंनी नंतर मिश्किल प्रतिक्रिया दिली. उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार समोरासमोर आले आणि एकमेकांना त्यांनीही नमस्कार केला. यावेळी ठाकरेंनी दादांना हा तुमचा अर्थसंकल्प नाही असा टोला लगावला. त्यावर अजित पवार जोरदार हसले आणि पुढे निघाले. त्यामुळे अर्थसंकल्पातील घोषणांपेक्षा याच भेटीगाठींची खमंग चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. Bureau report, Saam TV.
तर पुढच्या बातमीकडे, स्वतःची हिंदू जननायक अशी प्रतिमा उभी करणारे राज ठाकरे आता कथित हिंदू धर्मरक्षकांच्या टार्गेटवर आलेत. कारण भाजपनं राज ठाकरेंना महाकुंभावरच्या वक्तव्यावरून घेरलंय. राज ठाकरेंचं वक्तव्य काय आणि त्यावरून कसं राजकारण तापलंय त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. महाकुंभावरून मनसे भाजप आमने सामने, महाकुंभावरून राज ठाकरे वादात, हिंदू जननायकांवर हिंदू धर्मरक्षक भडकले. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी मनसेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात केलेल्या भाषणामुळे राज्यात वादाला सुरुवात झाली. आपल्या भाषणात राज ठाकरेंनी महाकुंभातील पाण्याच्या दर्जावरून पाणी प्यायला स्पष्ट नकार दिल्याचं आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. यावेळी राज ठाकरेंनी अगदी नक्कल करत महाकुंभातील पाणी आणि तिथे होणाऱ्या स्नानावर परखड पण विनोदी शैलीत ताशेरे ओढल्यानं राज ठाकरेंच्या हिंदुत्वाचं आता परीक्षण व्हायला सुरुवात झाली. या सगळ्या वादाला नेमकी सुरुवात कशी झाली, राज ठाकरेंनी असं काय म्हटलंय ते पाहूया.
हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी?
144 वर्षांनी देशात महाकुंभ पार पडला. या महाकुंभ मेळ्यासाठी हजारो कोटींचा खर्च झाला. योगी सरकारनं या महाकुंभाचं व्यवस्थापन पार पाडलं. अगदी 50-60 कोटी लोकांनी महाकुंभात स्नान केलं. पण याच महाकुंभातील पाण्याच्या गुणवत्तेवर राज ठाकरेंनी सवाल उपस्थित केल्यानं वाद सुरू झालाय. राज ठाकरेंनी थेट हिंदुत्वाचा अपमान केल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली.
कोट्यावधी हिंदूंच्या धार्मिक भावनेपेक्षा एखादा नेता काय म्हणतो याच्याकडे लक्ष द्यावं असं मला तरी वाटत नाहीये. पण त्या माध्यमातून मी इतकंच अधोरेखित करीन की निश्चित नद्या अशुद्ध असतील, पण ते मी पिणार नाही किंवा त्या अनुषंगाने टीकात्मक नकारात्मक बोलणं हे सुद्धा ज्यांनी हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढे जातात असं सो कॉल्ड लोक म्हणतायत त्यांनी तर किमान टाळलं पाहिजे असं मला वाटतं. बाकी नद्यांच्या शुद्धीकरणाविषयी निश्चित 100% प्रयत्न झाले पाहिजेत.
राज ठाकरे साहेबांनी सिंहस्थ कुंभमेळ्यावरती गंगेवरती जी काही टीका केली आहे ठाकरी भाषेमध्ये, प्रत्येक वेळेला त्यांना असं वाटतं की आपण ठाकरी भाषेत कशाचाही समाचार घेतला म्हणजे आपण फार मोठे तत्ववेत्ते झालो.
राज ठाकरेंच्या या वक्तव्यावरून भाजप नेते नितेश राणेंनी सडकून टीका केली आहे. तर संजय राऊतांनी राज ठाकरेंच्या या वक्तव्यावरून भाजपला टोला लगावलाय.
महाकुंभच्या निमित्ताने अशा पद्धतीची खिल्ली उडवणं तो आमचा आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. मी स्वतः माझ्या आईबरोबर महाकुंभला जाऊन आलेलो आहे, गंगा स्नान केलेले आहे. मला तर आजपर्यंत एक साधी खाज पण आली नाही, नाही माझ्या कुठलाही माझ्याबरोबर गेल्या लोकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास झालेला आहे.
राज ठाकरे यांनी मधल्या काळामध्ये हिंदुत्वाचा पुकार केलेला आहे भारतीय जनता पक्षाबरोबर राहून. अचानक ते हिंदुत्ववादी झालेले आहेत. आता राज ठाकरे यांच्या जागी अन्य कोणी नेता असता, समाजवादी पार्टीचा असता, काँग्रेसचा असता किंवा शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा असता किंवा आमच्यापैकी कोणी असतं, तर या विधानावर भारतीय जनता पक्ष, मिंधेंची सेना यांनी थयथयाट केला असता.
उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जाऊन शिवसेनेचा पुरोगामी विचार मांडला. हीच संधी साधून राज ठाकरेंनी कट्टर हिंदुत्ववादाची मांडणी करत आपल्या पक्षाचा झेंडाच बदलला. भविष्यात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मनसे आणि भाजप युतीची शक्यता दिसत होती. मात्र लोकसभेत पाठिंबा देऊनही विधानसभेत सुपडा साफ झाल्यानं राज ठाकरेंनी महाकुंभाच्या आडून युपीतील योगींच्या व्यवस्थापनावरच सवाल उपस्थित केले. त्यामुळे भाजपसोबत मनसेची दरी आणखीन रुंदावली आहे असं दिसतंय. येत्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरे कोणाचा समाचार घेतात की बंधू प्रेमाची गुढी उभारतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV. तर पुढच्या बातमीकडे बघूया. दमानियांनी बीड प्रकरणात आता काय नवीन मागणी केलेली आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंसह 10 जणांना सह आरोपी करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी केलेली आहे. मात्र मुंडेंना सह आरोपी करण्याची मागणी का करण्यात आली आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
कराड सरेंडर होण्यामागे मुंडेच?
राजीनाम्यानंतरही दमानिया मुंडेंविरोधात आक्रमक. मुंडेंना सहआरोपी करण्याचीही मागणी. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर मुंडेंच्या अडचणी कमी होण्याऐवजी वाढतच असल्याचं समोर आलंय. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे, बालाजी तांदळेंसह 10 जणांना सहआरोपी करण्याची मागणी केली.
सगळ्या गोष्टीचे सूत्रधार हे धनंजय मुंडे हेच होते. तर माझी मागणी आहे की धनंजय मुंडे, बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे, सारंग आंधळे, डॉक्टर वायबसे व त्यांच्या पत्नी, SP Bargal, PSI Rajesh Patil, PI Mahajan, PI Bhagwat Shelar आणि ते जे गीते आहेत, जे LCBचे अधिकारी होते ते, अशा 10 जणांना सह आरोपी करा.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुलेला 3 आठवड्यांनंतर पोलिसांनी जेरबंद केलं. तर वाल्मिक कराड 22 दिवसांनी पोलिसांना शरण आला. मात्र प्रकरण वाल्मिक कराडपर्यंत जाऊ नये म्हणून धनंजय मुंडेंनीच बालाजी तांदळेला पोलिसांसोबत शोध मोहिमेत सहभागी होण्यास सांगितल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. एवढंच नाही तर पोलिसांनीच बालाजी तांदळेला पत्र लिहून तपासासाठी सोबत ठेवल्याचा आरोपही करण्यात आला. त्यामुळे फक्त बालाजी तांदळेच नाही तर मुंडेंसह 10 जणांना सहआरोपी करा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. मुंडेंच्या सांगण्यावरून बालाजी तांदळे पोलिसांच्या शोध मोहिमेत सहभागी झाल्याचा आरोप. कराड सीआयडी पुढे शरण येताना शिवलिंग मोराळेची गाडी वापरली. शरण येण्यापूर्वी वाल्मिकला सारंग आंधळे माहिती देत असल्याचा आरोप. घुले आणि सांगळेला फरार असताना डॉक्टर वायभसे पती पत्नीकडून पैशांची मदत. देशमुखांच्या हत्येनंतर तपासात कुचराई केल्याचा SP Bargal यांच्यावरही आरोप. खंडणीवेळी PSI Rajesh Patil चाटेच्या कार्यालयात उपस्थित. PI Bhagwat Shelar आणि संतोष गीतेचा कराडसोबत संबंध असल्याचा आरोप. सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड सूत्रधार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता कराड आणि त्याच्या टोळीला मदत करणाऱ्यांना सहआरोपी केलं जाणार का आणि धनंजय मुंडेंनाही सहआरोपी केल्यानंतर त्यांची आमदारकी जाणार का याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
Beed प्रकरणाचीच आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता 12 मार्चला सुनावणी होणार आहे. केज कोर्टात ही सुनावणी होणार. या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतरची ही पहिली सुनावणी आहे. त्यामुळे सगळ्यांचं या सुनावणीकडे लक्ष आहे. 12 मार्चला केज कोर्टात ही सुनावणी होईल.
पुढच्या बातमीकडे. मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे पडद्यामागून सक्रिय झाल्याची चर्चा रंगली आहे. कारण आधी धस आणि आता आमदार संदीप क्षीरसागरांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्याची नक्की कारणं काय आहेत आणि मुंडे पडद्यामागून खरंच सक्रिय झालेत का, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
मंत्रिपद जाताच पडद्यामागून मुंडे सक्रिय. धसांनंतर वाढल्या क्षीरसागरांच्या अडचणी. क्षीरसागरांच्या पीए कडून मॅनेजरला मारहाण. हे बिहार नाही तर हे बीड आहे. भाजपचे आमदार सुरेश धसांचा कार्यकर्ता खोक्या भोसलेच्या अमानुष मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा पीए आणि कार्यकर्त्याकडून शोरूमच्या मॅनेजरला मारहाण झाल्याचा आरोप करण्यात आला. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. बीडमधील गुंडागर्दीचा मुद्दा यामुळे पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. त्यामुळे संदीप क्षीरसागर यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावले.
हा जुना प्रकार आहे आणि त्या शूटिंग जर आपण बघितली तर तुम्ही जे नाव सांगता ते किंवा माझ्या संबंधितले लोक आहेत ते उलटं त्या मुलाला तिथं वाचवतात ते. बरं, गुन्हा जर झाला असेल, एखाद्याला मारहाण झाली असेल, ज्याला मारहाण झाली त्याच्याकडून मला वाटतं तुम्ही प्रतिक्रिया घेतल्या पाहिजे आणि त्याच्या संदर्भातलं काही चुकी झाली पाहिजे तर ती कारवाई केली पाहिजे.
धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडच्या टोळीकडून सरपंच संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि या प्रकरणाचे राज्यभर पडसाद उमटले. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला आणि या राजीनाम्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच विरोधकांचे व्हिडिओ बाहेर यायला सुरुवात झाल्यानं मुंडे पडद्यामागून सक्रिय झालेत का अशी चर्चा रंगली आहे. सुरेश धसांचा निकटवर्तीय खोक्या भोसलेच्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. खोक्या भोसले पैसे उधळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. खोक्याकडून वन्यजीवांच्या कत्तलीचे आरोप. क्षीरसागरांच्या कार्यकर्त्याचा मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. धनंजय मुंडेंचं समर्थन करणारे लक्ष्मण हाके आणि टीपी मुंडे धसांच्या विरोधात मैदानात. बीड जिल्ह्याला गुंडागर्दी काही नवीन नाही. आधी धस आणि त्यानंतर संदीप क्षीरसागरांशी संबंधित गुंडागर्दी समोर आली. त्यामुळे पुढचा नंबर कोणाचा आणि या गुंडागर्दीवर प्रशासन नेमकी काय कारवाई करणार याकडेही लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
पुढची बातमी बीडमधूनच आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांची बीडमधील नायब तहसीलदारांना दमदाटी आणि धमकवण्याची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होते. या ऑडिओ क्लिपची Saam TV पुष्टी करत नाही. या ऑडिओ क्लिपमध्ये बीडचे नायब तहसीलदार सुरेंद्र डोके यांना ग्रामरोजगार सेवकाबद्दल तक्रार करू नको अशी धमकी देत असल्याचं ऐकायला मिळतं.
हॅलो
साहेब नमस्कार सर.
डोके साहेब, ते उमरत खालशाच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर सर ते तक्रार आलेली त्याच्यात, तक्रार आली की हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो आणि त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित साहेब त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही. ज्यांनी डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही साहेब, त्यात तक्रार आलेली, चौकशी तर करावं लागेल ना सर.
तुम्हाला नाही नाही तुमचे तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का. तुम्हाला असं वाटतंय ना 6 महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना, निकाली
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा,
करून
या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे त्या रोजगार सेवकला बरं का.
करून घेतो, करून घेतो.
वाल्मिक कराड प्रकरणात संदीप क्षीरसागर यांनी आक्रमक भूमिका घेतली असताना आता त्यांच्या संदर्भातील ऑडिओ क्लिप व्हायरल होते. आता पुढच्या बातमीकडे. सतीश उर्फ खोक्या भोसलेचा आणखीन एक नवीन व्हिडिओ आता समोर आलेला आहे. सतीश भोसले आणि त्याच्या आजूबाजूला रिव्हॉल्वर हातात असलेले दोघे चालतायत.
आसमान अपनी मुट्ठी में करना है मुझे। अभी तो सिर्फ शुरुआत हुई है यार, आगे देख कहाँ कहाँ जाता हुआ हूं मैं।
दहशत पसरवण्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आल्याचं आता बोललं जात आहे. दररोज भोसलेचा एक एक नवीन व्हिडिओ समोर येतोय.
पूरा आसमान अपनी मुट्ठी में करना है मुझे।
यंत्रणेला न घाबरता
अभी तो सिर्फ शुरुआत हुई है यार, आगे देख कहाँ कहाँ जाता
या भोसलेचा माज आपल्या या व्हिडिओमधून देखील दिसतोय.
हुआ हूं मैं। पूरा आसमान अपनी मुट्ठी में करना है मुझे।
पुढच्या बातमीकडे. शिवराज बांगर यांनी वाल्मिक कराडकडे 15 लाख रुपयांची खंडणी मागितल्याची एक FIR Anjali Damania यांनी समोर आणला होता आणि त्यानंतर आता बीडमधील शिवराज बांगर यांनी अंजली दमानिया यांच्याशी बोलून आपली बाजू मांडली. त्या दोघांच्या संभाषणाची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्यात त्यानं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या करण्याचा विचार काही वर्षांपूर्वी आला होता असं देखील म्हटलंय. बघा, आपण ऑडिओ क्लिप पुन्हा एकदा ऐकूया.
3 करोडची डिमांड केल्यानंतर त्या परळीच्या कार्यालयामध्ये आमची बैठक बसून तो विषय सगळा 1 कोटीवरती सेट झाला की तो समोरचे माझे सहकारी म्हणले मला त्रास नकोय. त्या व्यक्तीकडून माझ्या मध्यस्थीने यांनी 25 लाख रुपये घेतले वाल्मिक कराडांनी.
बापरे.
हा, आणि मग ते हे सगळे पैसे होते. मग ते काम झालं नाही तर मग आता लोक साहजिक मला पैसे परत मागणार. मी लोकांचे पैसे जमा करून दिले होते.
हां.
मग मी वाल्मिक कराडांना पैसे परत मागायला लागलो. किमान 1000 कोटी रुपये असतील वाल्मिक कराडांनी घेतलेत आणि लोकांचे परत नाही दिले.
आणि मग मागायला आलं की त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकव, त्यांना मारामाऱ्या कर, त्यांना धमक्या दे. मग ते माझ्या बाबतीमध्ये तेच, मी थोडंसं जरा काय की मी काय त्यांना घाबरलो नाही, मी पैसे मागत गेलो. मग त्यांनी ते प्लॅन केला, 2020 ला मला बोलवलं आणि मला एक वेळेला 8 लाख आणि एक वेळेला 5 लाख, माझ्याच पैशातले 13 लाख रुपये त्यांनी मला परत दिले, जे मला लोकांचे द्यायचे होते. तर 21 मध्ये वाल्मिक कराड या सगळ्या लोकांनी मला MPDA act मध्ये जेलमध्ये टाकलं.
बापरे.
संपूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे मी MPDA म्हणजे मी झोपडपट्टी दादा आहे का, कुठली क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी नाहीये माझ्यावरती, मी कुठल्याही क्रिमिनल ऍक्टिव्हिटी मध्ये नसतो कधीच.
हां हां.
मग मला जेलमध्ये घातलं. जेलमध्ये घातल्यानंतर मग परत म्हणजे फार चुकीच्या पद्धतीने या लोकांनी त्रास दिला मला. मी अक्षरशः 2023 ला सुसाईड करायला गेलो.
बापरे.
10 ते 11 FIRची जी नोंद आहे ती माझ्या नावावरती झाली आहे. त्याच्यामधलाच हा एक खंडणीचा FIR आहे. आता हा जो FIR आहे, हा FIR करत असताना पोलीस प्रशासन, वाल्मिक कराड यांच्या संगनमताने झालेला हा FIR आहे. तो की हा FIR fabricated आहे, तो जाणीवपूर्वक माझ्यावरती दिलेला आहे. ज्या व्यक्तीला दोन दोन पोलिसांचं संरक्षण आहे, जो व्यक्ती दिवसातनं किमान 10 वेळा SP सोबत बोलतो, SPना डायरेक्शन देतो, त्या व्यक्तीकडून मी खंडणी घेतलं अशा प्रकारचा माझ्यावरती गुन्हा त्यांनी दाखल केलेला आहे.
संतोष देशमुखचं प्रकरण बघितलं, जालन्याचं जर आपण बघितलं, आता हे कोणाचं होतं? बीडचं पहिलं संतोष देशमुख भाजपचे, अटॅक केला राष्ट्रवादीने. त्यानंतर मी जे एक शिवराज बांगर नावाच्या व्यक्तीचं टाकलं होतं, तो वंचित बहुजन आघाडीचा होता. या सगळ्या आमदारांना समज देण्याची गरज आहे आणि ती मुख्यमंत्र्यांनी द्यावी की याच्या पुढे महाराष्ट्रात उत्तर प्रदेश किंवा बिहारसारखी दहशत आम्ही चालवून घेणार नाही, खपवून घेणार नाही.